थेंबे थेंबे तळे साठे. पण काही लोकांच्या भावना होत्या की ढगफुटी माझ्यामुळंच होत असल्यामुळं सगळीकडे महापूर येत आहे.
दुरावला त्याचं मनात कुठं सांगते.
असं एक आहे की तुम्हाला मी सांगतो, हा विचार जो शरद जोशींनी ज्या विचाराची पेरणी केली तो विचार निश्चितपणानं आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. तो तिथं कुठेही आम्ही निश्चितपणानं थांबणार नाही. एक आहे की रविकांत असेल, मी असेल किंवा भगवानराव असतील, अलीकडे वैभवराव त्या विचाराशी आजही भक्कम आहे. आम्हाला पदं मिळाली पण आम्ही विचाराशी कधीही फारकत घेतली नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत असताना कुणाची मूलहिजा आम्ही निश्चितपणानं ठेवली नाही आणि नव्या दमानं या महाराष्ट्रामध्ये ही शेतकऱ्याची चळवळ आम्ही बांधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणानं आम्ही बांधणार. एक आहे की काही लोकांना असं वाटत होतं की माझ्यामुळं सगळं आहे, परंतु असं कधी असत नाही. सगळ्यांच्यामुळं सगळं असतं. सगळे असल्यानंतर खऱ्या अर्थानं एखादं वैभव उभा राहत असतं. सामान्य माणसाला एक आशाचा किरण निर्माण होत असतो. थेंबे थेंबे तळे साठे. पण काही लोकांच्या भावना होत्या की ढगफुटी माझ्यामुळंच होत असल्यामुळं सगळीकडे महापूर येत आहे. पण हे काही ढगफुट्या सातत्यानं होत नसतात. अनेकांनी चळवळीमध्ये जीव ओवाळून टाकला, अनेकांनी अंगावरती गुन्हे घेतले, अनेकांनी पोलिसांचा प्रचंड मार खाल्ला. त्या कार्यकर्त्यांच्या रक्ताच्या थेंबातून खऱ्या अर्थाने ही चळवळ उभा राहिली होती आणि ही चळवळ आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यामध्ये रात्रीचा दिवस केलेलं होतं, अनेक कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. हे काही कुठल्या अपेक्षेनं आले नव्हते. Sadabhau Khot ह्याला काही लोक म्हणतात पद मिळालं म्हणून बाजूला झाला. अरे मला पद मिळायचं असतं तर मी आज तुमच्यासमोर एक गुपित सांगतो. माढा मतदारसंघाची ज्यावेळी लोकसभेची जागे वाटपचा तिढा निर्माण झालेला होता त्यावेळी मुंडे साहेबांच्या घरी आम्ही सगळेच बसलेलो होतो त्यांच्या ऑफिसमध्ये. आणि एक प्रस्ताव माझ्यासमोर आला की महादेवराव जानकर साहेबांना त्या ठिकाणी आम्ही ती जागा आपण देऊया आणि सदाभाऊ तुम्ही आता लगेच लोकसभा झाली की विधान परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत, तुम्हाला आम्ही सहा वर्ष आमदार करतो.
त्यावेळी स्पष्टपणानं मी भूमिका घेतली की मला शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी लढायचं आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढून आम्हाला सभागृहामध्ये यायचं आहे. विधान परिषद तुम्ही महादेवरावला द्या. अरे पदं मिळवायची असती सहजरित्या तर त्यावेळी मिळत होती. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीचा विजय त्यावेळी दोन हजार चौदाला मोदी लाट होती. जर मी कमळ चिन्ह घेतलं असतं तर सहजरित्या मी माढा मतदारसंघातून खासदार झालो असतो. परंतु मी त्यावेळी ए बी फॉर्म भरला आणि संघटनेच्या ए बी फॉर्मावरती चिन्हावरती त्या ठिकाणी मी खासदारकी लढवली, कमी मतांना आम्ही पराभूत झालो. म्हणजे पदासाठी ते केलं नव्हतं. मंत्री आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय आम्ही अनेक घेतले. पायाला भिंगरी बांधून आम्ही महाराष्ट्रभर फिरलो, कार्यकर्त्यांना जपण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला वाटतं की मला काही कुणावर टीका करायच्या नाहीत. आम्हाला ही शेतकऱ्यांची पालखी किंवा ही पताका शेवटच्या श्वासापर्यंत घेऊन आम्हाला पुढं जायचं आहे, काम करत राहायचं आहे.